इन जनरल आपल्याकडे काय असतं, आपलं जे बाहेरचं जग आहे तर ते आपल्या आतल्या जगाचं प्रतिबिंब आहे असं आपण म्हणतो. रिफ्लेक्शन. आपण जसा विचार करतो, जसं आपण थिंकिंग करतो आणि तर तशाच प्रकारच्या गोष्टी आपण अट्रॅक्ट करतो असं नेहमी म्हटलं जातं. आपले विचार चांगले असतील, शुद्ध असतील समजा, तर तशाच विचाराच्या लोकांशी आपण अट्रॅक्ट होतो. आपल्या विचारामध्ये काही चूक असेल, दोष असतील, तर त्रुटी असतील, तर त्याच प्रकारच्या लोकांशी आपण अट्रॅक्ट होत असतो असं एक जनरल बोललं जातं. आता खूप वेळेला काय होतं आहे, बरेच पॅरेंट म्हणतात की आमचा मुलगा याच्यामुळं वाया गेला, मित्राच्या संगतीला लागला, त्याच्या नादाला लागल्यामुळं त्याचं नुकसान झालं. परंतु मला एक नेहमी जे आत्ता सांगितलं तुम्हाला की असं नाही होत. एवढे सगळे विद्या मुलं असताना वर्गामध्ये नेमकं तुमचाच मुलगा त्या वाईट मुलाच्या संगतीला का लागला? कारण त्याच्यात कुठेतरी विचारामध्ये विसंगती, काहीतरी दोष, त्रुटी आले, काहीतरी त्यांनी काहीतरी थोडेफार गुण त्याच्यामध्ये असतील म्हणूनच तो त्याशी अट्रॅक्ट झाला. त्यामुळे आपण कुणाला असं दोष नाही देऊ शकत की याच्यामुळं असं झालं, त्याच्यामुळं असं झालं. आपल्या मुलामध्ये पण तसे काही गुण त्याला सिमिलर असणारे असतात, मग ते एकमेकाला अट्रॅक्ट करतात. आता आपण पाहतो ना, नेहमी शंभर मुलं जरी असतील तरी शंभरच्या शंभर एकत्र नाही राहत. त्यांच्यात त्यांच्या त्यांच्या विचाराला जुळणाऱ्या लोकांचे ग्रुप तयार होतात. हुशार मुलं हुशार मुलासोबतच राहतात, जे एकदम मिडियम आहेत ते त्यांच्यासोबतच राहतात, जे अभ्यास न करणारे त्यांचा एक वेगळा ग्रुप असतो. म्हणजे असं नाही म्हणता येत आपल्याला की ह्याच्यामुळं असं झालं, त्याच्यामुळं असं झालं. आपल्या विचारामध्ये कुठेतरी दोष निर्माण झाल्यामुळं आपण चुकीच्या लोकांना अट्रॅक्ट केलं आणि त्याचा परिणाम आपल्याला भोगावा लागला असं तर आपण फार तर म्हणू शकतो. त्यामुळे पालकांना मला हे नेहमी सांगायचं की कोणालाही दोष देऊ नका. तुमच्या स्वतःच्या मुलाला सांगू शकता की तू तुझे विचार चांगले ठेव, तू स्वतःमध्ये डिसिप्लिन तयार कर, अभ्यासवृत्ती अंगामध्ये बाळगलास तर तुला सिमिलर असणारेच लोक तुला भेटतील. तू वाईट प्रवृत्तीचा असेल, वाईट वागला असेल. आता आपण पाहतो ना, म्हणजे आपल्याकडे एक म्हण आहे, समान शीलस्य व्यसनेषु सख्यम.
संस्कृतमध्ये म्हण आहे. याचा अर्थ काय? की सारखा स्वभाव आणि सारखं व्यसन असणारे लोक एकत्र येतात. मग आता आपला मुलगा समजा वाईट मुलाच्या संगतीत लागला तर मग त्या दोघांचा स्वभाव सारखाच असणार आहे, हे सरळच आहे. किंवा मग समजा आपला मुलगा व्यसन करतो आहे काहीतरी, समजा आता व्यसनामध्ये अनेक प्रकार आहेत, पण समजा कुठं काही सिगरेटच ओढतो आहे किंवा तंबाखूच खातो, काय असे टोबॅको हे करतो आहे, ते व्यसनाला लागलं असेल तर अर्थात त्याच्यामध्ये त्या गोष्टीचं ॲट्रॅक्शन नक्की असणार आहे, व्यसनाचं ॲट्रॅक्शन असणार आहे, वाईट गोष्टीचं ॲट्रॅक्शन असणार आहे. त्यामुळेच मग तशा प्रकारची संगत लाभते. आपण आपल्या आतमधले विचार चांगले केले, शुद्ध केले, चांगले, तर निश्चित आपल्यामध्ये बदल होतो. त्यामुळं कुणालाही ब्लेम न करता, आजूबाजूच्या लोकांना ब्लेम न करता आपण आपल्या काहीतरी चुका किंवा आपलं अपयश हे दुसऱ्यावर ढकलून आपण ठेवू शकत नाही. त्याकरता आपण आपल्यामध्ये बदल केला पाहिजे. म्हणजे मग निश्चित आपल्याला तशा प्रकारची संधी मिळते, तशा प्रकारचे लोक मिळतात. आपल्यामध्ये बदल झाला की मग परिस्थिती पण नक्की बदलते, असं मला या ठिकाणी वाटतं.